पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त 1 BHK 224 सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर 25 अ/1, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क 9309882039.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पटवर्धन कुरोली येथे भीमा नदीवर असलेल्या बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूचा भराव भीमा नदीला वारंवार निर्माण झालेल्या पूर परिस्थितीमुळे वाहून गेला असून त्यामुळे या बंधाऱ्यास धोका उत्पन्न होऊ शकतो अशी चर्चा होताना दिसून येत आहे. तर याच बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूच्या पोच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून वाहनचालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. या ठिकाणी पडलेले खड्डे चुकवण्याच्या नादात अरुंद असलेल्या रस्त्यावर वाहनचालकांना मोठा धोका उत्पन्न होऊ शकतो, तर वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. साखर कारखान्याचे गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर विठ्ठल कारखाना, विठ्ठलराव शिंदे कारखाना तसेच श्रीपूर व सहकार शिरोमणी साखर कारखान्याकडे ऊस घेऊन जाणारे शेकडो ट्रॅक्टर याच बंधाऱ्यावर ये जा करीत असतात. अशावेळी या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता बळावली आहे. या बंधाऱ्यावरून चारचाकी वाहने मोठ्या प्रमाणात ये जा करीत असतात. तसेच बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूचे स्टोन गार्ड तुटून पडल्याने देखील धोका उत्पन्न झाला आहे. तरी सदर बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी पटवर्धन कुरोली व परिसरातील ग्रामस्थांकडून केली जात आहे.